Hi guys, welcome to my YouTube channel. तर आता आम्ही चाललोय सर्प उद्यान कात्रजचं बघायला. काही विषय आयुष्यात लय साप होती, ती होती दोन हाताची, दोन पायाची, एका तोंडाची. आता सरपटणारी बघायला चाललोय. सो भेटू आपण पुढं, बाय बाय.
सो गाईज, आम्ही आलोय आता इथे सर्प उद्यानमध्ये आणि त्याचा ब्लॉग आहे, तो ब्लॉग करायला लाजतोय.
મને શરમ આવે.
कारण बोलतो माझं तोंड चांगलं नाही, लोकांमध्ये मला लाज वाटते.
माझं तोंड लय चांगलं आहे, नजर लागेल, नजर लागेल मला म्हणून मी म्हणून.
म्हणून तो आता तोंड अं, बंद पकड, तोंड बंद करून बसलेला आहे आणि त्याने मला सांगितलं तूच ब्लॉग कर.
हो. भाई, सर्प उद्यानात काय बघायला आलोय? माकडं तिथं ताम्हिणी घाटात पण बघायला भेटतात. काही विषय नाही.
एक तर मी घेऊन फिरते. <laughs>
हं, कसा चिटकून बसलाय झाडाला.
सो इथे माकडं वगैरे आहेत. पुढे कसं काय आम्ही तुम्हाला दाखवतो, कारण आम्हीच कन्फ्युज आहे, आम्हालाच नाही माहित कसं काय. ठीक आहे, बाय.
यो यांचा राजा आहे, यो शिपाई आहे, शिपाई. आणि तो बघा तिकडं खालचं खालचं सगळं तो सांभाळतोय. कुठे गेला? हा, ए गावलाय. ए काय उडाकतोय? हुडकी आहे, उडाकतोय काहीतरी तो. हुडकी आहे, हुडकी आहे तो. चला आता दुसरी माकडं बघू आपण. सो फुल पब्लिक विषय. तुझा बोचा बघा किती लाल आहे. <laughs> डायलॉग आठवला का? माकड काय म्हणतं? माझा बोचा लाल.
ए मागे.
तुम्ही माकड. आहे माणसाला म्हणजे पाटून चारशे चाळीस झाली. नाही काही फायदा नाही. तोंडला पण तुम्हाला हा एकटा भाई आणि बसला कोपऱ्यात, तीन बसलो कोपऱ्यात. त्यांची झाली भांडणं जोरदार आणि काका समजून सांगते, पण ऐकत नाही.
मांडवली काका.
मांडवली
लोक इथे काय करतायत?
आले का तुझा हो
ओंकारचे काही फ्रेंड.
मला साचायचं
सो गाईज, आम्ही आलो होतो सर्प उद्यानात.
झालं आता.
इथे खूप सारी ओमकारचे मित्र भेटले आम्हाला, जुने पुराणे,
हं. हं.
है की नाही, डसणारे.
मग काय,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हा ना, तेच ना.
खरं बोलते की नाही? खरं बोलते की नाही?
हा मग काय, होते आता, होते तर होते, काही विषय नाही,
असतात. बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होती रहती है.
होती रहती. अरे रे लाकूडे रे.
ना हो ना, असं वाटतं लाकूड आहे.
हम्म. दाता बघा कसली शार्प आहेत. ए इकडे बघ बोंडे, स्माईल स्माईल स्माईल.
त्यांनी स्माईल दिली ना.
झोपलाय निवांत भाई, भाईला झोप सुधारा नाही, भाई झोपलाय.
नाही, हे गिरगिट आहे.
गिरगिट नाही, गिरगिट नाही, ग्रीन ग्रीन कट फेर फटका लावाय लावलाय, पायऱ्या चढ उतार करायला लावलेत लोकांना.
जे ओंकारचे काही मित्र आहेत, वेळेनुसार रंग बदलले. लांब कर.
माझे कात्रज बागेवाल्यांना नम्र विनंती आहे, जिथं प्राणी नाहीत तिथं जायला लावू नका, दम लागतो राव आमचा, काहीतरी बघा राव.
बुड्ढा हो गया बुड्ढा.
हा ऐंशी वर्षाचा म्हातारा झालोय राव मी,
मैं तो थक गई भाई साहब.
तरी बी चॉकलेट दिसतोय, विषयच नाही. Bye bye. दमा दमान चालू द्या रे, चालू द्या रे दमान,
बेसुरा सिंगर. गाइस ये सिर्फ
चालून चालून फुटला घाम.
ये बहुत थके है, खूप दमला है,
ओम पण झोपलाय. अरे बुक्कड उठ रे, उठे उठे पिंट्या, ए पिंट्या उठ.
निवांत बसलाय, आळशी ओंकार त्यासारखा. सो गाईज हे जास्त भीतीदायक. तो वाघ ना, ती वाघीण आहे.
हम्म. ए भेंडी
ए, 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 चल चल चल,
फट गई ना.
मेरे साथी मधले दोन दोन्ही हाती इथं आहेत, भेटलेत आपल्याला. आणि हे त्यांचा तो त्या पिक्चर मधला हिरो इथं थांबलाय तो.
मिलिटरी मॅन आहे.
हे बघा, ओ काका, काकांनी काका काकांनी उडवली काठी, काकांनी नाही मारलं पण सोडून दिलं.
हे बघ, ती म्हणवतीये, तो म्हणवते तिला, तो बघ तो म्हणवते.
हो हो पप्पी पप्पी मागतोय तो, पण द्याय नाही ती. बारकी पोरगी कशी बघती.
तो
हां
पांढरा वाघ.
आमच्या गल्लीतलं कुत्रं.
तिने चल इकडे पण
हम्म. कोण झालंय आमचं. आणि हे बघा, हिला काम धंदे नाहीत.
खूप बघायला जायचं.
हे बघा
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हे असले येडे चाळे, म्हणून हिला कुठं नेत नाही मी. आणि नेलं तर इज्जत घालवती पक्की माझी,
ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है।
काही ठेवतच नाही हिला. काय बोलावं काय नाही कळत नाही मला. सो आता तोंड तर आहे तिचं डुकरावानी, पण ठीक आहे, काय आता चालायचं. भिकाऱ्या चप्पल बघा कशी हातात घेऊन चालली, पाय नाही तिला, चप्पल हातात घेते.